महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि आम्ही असणार काँग्रेस बरोबर युती करण्याचा प्रयत्न केला परंतु जो आमचा मागचा अनुभव आहे त्या अनुभवाप्रमाणे असणार काँग्रेस काही चिंचवडमध्ये ना बसली नाही आणि म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडी निवडणुका या ठिकाणी लढणार आहोत लढत असताना आजची असताना मध्ये मुस्लिम समाजांचे जे बोलवी होते विचारवंत होते कार्यकर्ते होते नेते होते आ, या सगळ्यांची असणार बैठक बोलवण्यात आली आणि त्यांनी असताना वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा याच्यासाठी आम्ही असणार दुसरं महत्वाचं या ठिकाणी ती मध्यंतरी असताना आम्ही मोर्चा काढला होता झोपडपट्ट्यांसाठी तेव्हा मी सगळं झोपडपट्टी वासयांना असताना विनंती करतोय की ची योजना इथे राबवली जाईल पण ची योजना राबवत असताना ज्याला ज्याला कोणाला दिल्या जात आहे तो असताना महिन्याचा भाड ते दिलं पाहिजे ते भाडं काही दिलेलं नाही एसआरएच्या अधिकाऱ्यांनी असताना महिन्याचं भाडं काय असलं पाहिजे याचही त्यांनी असताना ठरवलेलं नाही आणि म्हणून आम्ही म्हटलं की महानगरपालिकेमध्ये होणार बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून आला तर तो, तो महानगरपालिकेमध्ये ठराव करणार कारण एसआरएची महाराष्ट्र शासन त्याला परवानगी देणार पण पर बिल्डिंग परवानगा जे आहे आणि उरलेले जे आहे परवाने हे कार्पोरेशन त्याला दे असताना देईल त्याच्यामुळे कार्पोरेशन ते परवाने देण्याच्या अगोदर त्या बिल्डरने सगळ्या अधिकार सगळ्या झोपडपट्टी वासियांची महिन्याला पंधरा हजाराचा करारनामा केला की नाही केला भाडं देण्याचा पंधरा हजाराच महिन्याला भाडं चा, चा करारनामा त्याला सबमिट केला तरच त्याला बिल्डिंग परमिशन त्या ठिकाणी दिल्या जाईल तो जोपर्यंत सादर करत नाही तोपर्यंत त्याला बिल्डिंग परमिशन देणार नाही मी इथल्या सर्व झोपडपट्टी विनंती करतोय की घर हे सगळ्यात महत्वाचं आहे डोक्यावरच छप्पर हे त्याच्या त्याच्यापेक्षाही महत्वाचं आहे इथले राजकीय पक्ष असतील राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल बीजेपी असेल एकनाथ शिंदेचा शिवसेना असेल हे सगळे पक्ष या बिल्डरांचे पक्ष आहेत आणि बिल्डरांचे पक्ष असल्यामुळे त्यांच्या कुठल्याही जाहीरनाम्यामध्ये पंधरा हजार महिन्याचं भाड झोपडपट्टी धारकाला एसआरए च्या स्कीम खाती और पुटे ही ही। पड़ पड़ खाली मिळाले पाहिजेत पण कुठेही तुम्हाला आदळणार नाही ज्या ज्या झोपडपट्ट्या एसआरए खाली गेलेल्या आहेत त्या सगळ्या मतदाराला माझं असताना आव्हान आहे की पंधरा हजार महिन्याचं भाडं अपेक्षित असेल तर त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान करावं हे आव्हान आम्ही असा त्या ठिकाणी करतो महानगरपालिकेतले इतर उत्तरप्रोस्ट आहेत ज्याची आम्हाला जाणीव आहे आणि त्याच्यावरती सुद्धा लढा हा आम्ही देत आलेला <coughs> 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 मॅक्सिमम मॅक्सिमम जागा लढवणार